इस न्यूज के प्रायोजक है R S M Unity Developers. सिर्फ इक्कीस हजार में बुक करें one B H K flat, Majrewadi, Solapur.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील नांदणी येथील महाराजा ऑर्केस्ट्रा बारमध्ये महिलांकडून अश्लील नृत्य केल्या जात असल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर सोलापूर ग्रामीण पोलिसांनी रविवारी रात्री धडक कारवाई केली. विशेष पथकाने छापा टाकताच स्टेजवर पंधरा महिला अश्लील हालचाली करताना तर प्रेक्षकांकडून मोठ्या प्रमाणात नोटा उडवतानाचे प्रकार समोर आले. हॉलमध्ये मोठ्या आवाजातील साऊंड सिस्टीम सुरू असून जमलेल्या गर्दीमुळे गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते. या कारवाई दरम्यान स्टेज व हॉल परिसरातून शेकडो कुपन्स, नोटांसारखी दिसणारी आठ बंडले, sound system, amplifier, mixer, fan, sofa, दहा चारचाकी वाहने, मोटरसायकली, एक ऑटो आणि आयफोन असा एकूण सव्वीस लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यामध्ये पंधरा महिलांना नोटीस देऊन घरचा मार्ग दाखवण्यात आला. अवैध ऑर्केस्ट्रा, अश्लील नृत्य आणि परवानगीपेक्षा जास्त वेळ बार सुरू ठेवण्यात आल्याने मंद्रुप पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक चारशे दोन ऑब्लिक दोन हजार पंचवीस नोंदवण्यात आला आहे. भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस आणि महाराष्ट्र पोलीस अधिनियमन दोन हजार सोळा मधील विविध कलमानुसार बार मालक रोहित चव्हाण, व्यवस्थापक संजू उर्फ परसप्पा गायकवाड यांच्यासह एकूण एकवीस जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, पोलीस निरीक्षक दशरथ वाघमारे, सहाय्यक निरीक्षक अनिल सनलगे आणि वाचक शाखेच्या विशेष पथकाने संयुक्तपणे केली.